बिरसा मुंडा की जय। बिरसा मुंडा की जय। रानी दुर्गावती की जय।
ठाणेगाव येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने करण्यात आला साजरा. तिरोडा तालुक्यातील ग्राम ठाणेगाव येथे वीर बिरसा मुंडा आदिवासी समिती ठाणेगाव व गावातील समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने दिनांक नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. याप्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांनी भगवान वीर बिरसा मुंडा यांना अभिवादन करून ध्वजपूजन केले. त्यानंतर वीर बिरसा मुंडा व राणी दुर्गावती यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला.
बिरसा मुंडा की जय। बिरसा मुंडा की जय। रानी दुर्गावती की जय।
या निमित्ताने आदिवासी बांधवांनी उत्साह दाखवीत एकजूट होऊन या ठिकाणी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला. या ठिकाणी वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन बिरसा मुंडा आदिवासी समिती अध्यक्ष श्री कैलासजी मरसकोले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सप्तरंगी ध्वजाचे पूजन गावातील प्रथम नागरिक श्री I T Patle यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रामुख्याने अध्यक्ष कैलासजी मरसकोले, उपाध्यक्ष विकासभाऊ धुर्वे, सचिव राजेशजी सुरपाम तसेच गावातील वीर बिरसा मुंडा सदस्य श्री हेमराजजी कोडापे, श्री गोवर्धनजी मरसकोले, श्री किशोरजी सोयाम, श्री कोमलजी मरसकोले, श्री दीपकजी मरसकोले, श्री हरिपालजी कोडापे, श्री जयदेवजी कोडापे, श्री धर्मेंद्रजी कोडापे, श्री दौलतजी सोयाम, सौ दुर्गाताई मरसकोले, सौ शालूबाई कोडापे, सौ हंसलताबाई मरसकोले, सौ सुरेखाबाई मरसकोले, सौ मीराबाई कोडापे, गंगा भागीरथी भुलनबाई कोडापे, गंगा भागीरथी दुष्वंताबाई मरसकोले, गावातील समस्त नागरिक बालगोपाल उपस्थित होते. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी सर्व गा ठाणेगाव गावातले गावातले आदिवासी बांधव आणि गावकरी इथं उपस्थित झालेले आहे. आजचा कार्यक्रम म्हणजे विश्व आदिवासी दिवस, म्हणजे हा पूर्ण सर्व जगामध्ये साजरा केला जातो. या कार्यक्रमाचा एकच उद्देश रा आहे जग आपल्या सर्व जगामध्ये की सर्व आपले जे आदिवासी बांधव आहेत, जे आपले वंशज आहेत, त्यांना आपले अधिकार आणि आपली संस्कृती, परंपरा यांच्याबद्दल जागरूक आणि भविष्यामध्ये पुढे असेच आपली परंपरा चालू राहील यासाठी हा दिवस युनो म्हणजे युनायटेड नॅशनल ऑर्गनायझेशन, जे आपली आंतरराष्ट्रीय संघटना आहे, त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशीला पहिली बैठक घेऊन एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत, नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत जागतिक आदिवासी दिवसाला मान्यता दिलेली आहे. या दिवसाचा एकच म्हणजे थोडा उद्देश आहे की पूर्ण जगातले जे आदिवासी आहेत ते त्यांच्यावर जो अन्याय होत होता सुरुवातीपासून, आदिवासी म्हणजे सर्वात अगोदरपासून या पृथ्वीवर राहिलेले आणि म्हणजे पृथ्वीवर म्हणजे अगोदरपासून राहिलेले आहेत आणि त्यांचे जे वंशज आहेत ते असे हळूहळू प्रगती करत आफ्रिका झाला, ऑस्ट्रेलिया झाला, आपल्या भारत देश झाला, याच्यामध्ये असे विभागलेले आहेत. ह्या दिवसाचा एकच उद्देश आहे की आपले जे न नऊ ऑगस्ट म्हणजे आपली जे परंपरा रीतिरिवाज आहे यांचा जोपासना करणे आणि आपली प्रगती या आदिवासी समाजाने करत राहणे आणि भविष्य आपला खूप म्हणजे टेक्नॉलॉजीचा जमाना आहे आताचा, त्या ज- जमान्याबरोबर म्हणजे असं चालत राहिल्या पाहिजे. रोज रोज आता उन्नती आणि शिक्षण, साक्षरता आणि आपले राहणीमान हे उंचवत आपली परंपरा आणि जे आपलं लिपी वगैरे आहेत ते जोपासत हा दिवस साजरा केला जाते.
नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस मुंडा इदनलाई सबुटे आदिवासी मिले कुन अमोट साजरो किया तोड़म।
मिले मासिकून साजरो क्या तड़प दिन सब बेचते साजरो माने क्या तड़ सब आदिवासी दिन।
जय सेवा, जय गोंडवाना.
जय सेवा, जय गोंडवाना.